आता आम्ही हिमाचल प्रदेशाच्या अतिशय टोकाच्या गावाला म्हणजे सांगोला व्हॅली येथे आलेलो आहोत. या नदीचं पाणी अतिशय सुंदर खळखळत आहे. आदरणीय अरुणभाई सोबत आहेत. वेगवेगळा नजारा आपण या ठिकाणी पाहू शकतो. हा पूल आहे, हा लकडी पूल आहे. या पुलावरनं नेहमी
वाहतं पाणी
या ठिकाणी राहणारी सर्व माणसं पायी प्रवास करतात. हा बघा, खूप मोठा स्टॅच्यू आहे, अतिशय मोठा दगड आहे आणि खूप चांगला नजारा आपण या ठिकाणी पाहत आहोत.
शुभ्र बर्फाचं पाणी वाहत आहे.
खूप सौंदर्याने नटलेली हे हिमाचलची राजधानी अशी सुंदर, रमणीय आणि प्रसन्न वातावरणामध्ये आम्ही या ठिकाणी सांगला व्हॅलीमध्ये आलेलो आहोत.
अशी सांगोला व्हॅली आहे.